Hi guys, welcome to my channel. So हा लुक तुम्ही जो बघताय, जसं की तुम्हाला कॅप्शनवरून कळालंच असणार आहे की मी हा लुक कोणता क्रिएट केला आहे ते. सो मी ब्रायडल लुक क्रिएट केला आहे. लाईक लग्नानंतर खूप साऱ्या मुलींना कळत नाही कसा मेकअप करायचा, देवाला जायचं असतं, बाहेर जायचं असतं, नवीन तीन चार दिवस तर खूप फिरतात. सो त्याच्यामुळे एक सुंदरसा सिम्पल सोबर लुक, जो की तुम्हाला असं हेवी पण वाटणार नाही आणि एकदम जास्त बोल्ड वाटणार नाही, एकदम सिम्पल सोबर लुक मी क्रिएट केलेला आहे. आणि मी खूप दिवसांनी व्हिडिओ केलेला आहे ॲक्च्युली मेकअपचा, मला खूप छान वाटतंय मला बघूनच. सो हा बघा, हा माझा फायनल लुक आहे. सो मी आता केस बांधलेत आणि तुम्ही बघू शकता माझा लुक तरीही खूप छान दिसतोय, मोकळ्या केसांमध्ये पण आणि बांधलेल्या केसांमध्ये पण. सो हा लुक मी कसा क्रिएट केला तर आपण बघूया.
सो सगळी प्रोसिजर करण्याच्या आधी मी छान माझा फेस वॉश करून घेतलेला आहे आणि आता त्याच्यावरती मॉइश्चरायझर लावते, कारण त्याने स्मूथ बेस होतो आपला. आणि त्यानंतर मी हे फाउंडेशन यूज केलेलं आहे, ते फाउंडेशन अप्लाय करते.
ब्लेंडर का वापरायचा, लाईक प्रोडक्ट छान ब्लेंड होतं फेसवरती, तुम्ही बघू शकता. कन्सिलर का लावायचं, because माझे जसे डार्क सर्कल आहेत तसे न्यू ब्राईडचे असू शकतात. सो कन्सिलर सो कन्सिलरने ते हाईड होतात, त्यामुळे आपल्याला कन्सिलर लावायचं आहे. ॲक्च्युली ही आयडिया मला माझ्या एका फ्रेंडचं लग्न ठरलं आहे आणि तिने मला विचारलं की मी सो हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे ज्यांचं लग्न ठरलं आहे आणि त्यांना सेल्फ मेकअप करायचं आहे. सो कन्जस्ट हर्ब्सचं lip and lip and cheek tint वापरते मी. हे का वापरते, लाईक हे ब्लेंडिंगला पण इझी आहे आणि नॅचरल दिसेल. मी थोडंसंच लावते because आपल्याला सिम्पल लुक करायचा आहे आणि तो छान दिसला पाहिजे. लाईक असं वाटलं पाहिजे वाव, ब्राईडने किती कमी मेकअप करून पण किती छान दिसते. सो हा एकदम सिम्पल मेकअप बघू शकता, ब्लशमुळे किती छान असा ग्लो आला आहे फेसवर. हा इतकाच लावायचा, एकदम सटल लावायचा, जो की जास्त नाही वाटला पाहिजे. तुमच्याकडे लूज पावडर असेल, काहीही तुम्ही यूज करू शकता. मी लाईक मी हा खूप हेवी दाखवते लाईक फाउंडेशन वगैरे बरोबर, पण ह्याच्यानंतर मी अजून एक व्हिडिओ बनवणार आहे की तुम्ही घरच्या घरी एकदम सिम्पल जास्त प्रोडक्ट न वापरता पण कसा व्हिडिओ मेकअप करू शकता. सो मी तसा पण एक व्हिडिओ बनवणार आहे लवकरच. मी आता फक्त एक लाईट पावडरचा कोट दिला आहे, लूज पावडरचा. बघू शकता एकदम सिम्पल दिसणार आहे. त्यानंतर आय लुकसाठी पण मी एकदम सिम्पल ठेवणार आहे, लाईक because बोलतो ना सिम्पल लुक खूप एलिगेंट वाटतो. सो एकदम लाईट शेड. जो आहे हा ब्रश आपल्याला सर्क्युलर मोशनमध्येच फिरवायचा आहे. लाईक जे आय शॅडो आहे ते खूप छान ब्लेंड झालं पाहिजे.
आता सिम्पल एक फ्लॅट ब्रश घ्यायचा आहे आणि ब्लॅक आय शॅडो घेऊन, किंवा तुम्ही ब्राऊनही घेऊ शकता, ब्लॅक ब्राऊन तुम्हाला. ज्यांना लायनर जमत नाही त्यांच्यासाठी हा खूप छान हॅक आहे. लाईक लायनरची गरजच नाही लागणार. फक्त एक फ्लॅट ब्रश घेऊन ब्लॅक आय शॅडो घेऊन हे असं इथे फक्त आयलिडवरती जरासं. तुम्ही डिफरन्स बघू शकता आयब्रोमुळे किती डिफरन्स. थोडे डोळे एनहान्स करण्यासाठी मी थोडासा मस्करा लावते. मस्कराने पण खूप इफेक्ट छान येतो because आपले लॅशेस. मी काजळ पण यूज करणार आहे, पण डिफरन्स बघू शकता. खूप हायलायटरमुळे खूप छान ग्लो येतो फेसवरती, जो की माझ्या आलेला आहे. आता मी लिपस्टिक लावणार आहे. लिपस्टिक तुम्ही सिम्पल कोणतीही लावू शकता, बट मला ना लिप लायनरबरोबर कॉम्बो करायला खूप आवडतं because ते खूप छान लुक देतं. सो हे स्विस ब्युटीचं मी यूज करणार आहे आज. जेव्हा पण आपण आय शॅडो आपला लाईट असतो तेव्हा लिपस्टिक डार्कच हवी आणि जेव्हा हा आपण आय शॅडो खूप डार्क करतो ना तेव्हा आपल्याला न्यूड लिपस्टिकच लावावी लागते. आणि खूप छानसं व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला please like, share and subscribe करा. Thanks for watching.